तुमच्या घरात तुमच्या आईचे कष्ट भरपूर झाले.
<laughs>
हो? तुमच्या पप्पांनी लय लोकांची मदत केली. भाऊ दोघं आहे, तुम्ही दोघं.
अरे बापरे, कस काय?
हो? भावाला एक मुलगा आहे तुमच्या.
अरे बापरे,
हो, दुपऱ्यांची डोरी घ्या रे. खरंय का?
खरंय.
तुम्हाला सपोर्ट देवाचा आहे. तुम्ही लहान असताना आई वडिलांनी शून्यातून इशी निर्माण केलं.
हा बरोबर.
नाही गुरुदेवाला मानतात.
हम्म.
तुमच्या मनाला जर माणूस पटलं पानव्याला चोलत राहावं तर तुम्ही कपडा काढून देणार.
हो.
खेतीच्या बुडा समजलं का?
हम्म.
पप्पा भाऊ दोघं आहे का?
हो.
पप्पांना बहीण एकच.
दोन आहे.
एक बहीण म्हणजे एक बहिणीचा पप्पा ज्यादा पटत नाही. पप्पांनी परिवारासाठी भरपूर मदत केली.
हम्म.
खरं असलं तर खरं बोला.
हम्म.
पप्पा राजे प्रेस मध्ये जॉब केला, सच्चाईने केला.
हम्म. हम्म.
चौरी पुढे आला ती पप्पा या करून सांगतो, त्यांच्या मग लय मोठा प्रॉब्लेम आहे.
काय मग सांगा तर.
आणि प्रॉब्लेम आहे का नाही बघण्यासाठी कागद आणि पेन द्या.
प्रॉब्लेम काय तो सांगा पहिला.
तो कागद द्या. तो तो मागचा
बंद करा ना कधी.
बंद करू. आपल्या नाशिक रोड, नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये ही नंदीबैल सात जणांची टोळी सक्रिय झालेली आहे. यांच्या कोणत्याही भूलतापांना आपण बळी पडू नका. हे प्रथमदर्शनी आपल्या जवळच्याच व्यक्तीकडनं आपली माहिती गोळा करतात आणि आपल्याला ते समोर दिसल्यानंतर तशी जशी माहिती ते सांगतात, त्यांच्या कोडवर्डमध्ये ते एकमेकांशी कम्युनिकेट करतात आणि गर्दी झाल्यानंतर एकमेकांबद्दल माहिती विचारून समोरच्या माणसाला सांगण्याची त्यांची ती एक हात शितपाई आहे. आणि त्यामुळे त्या व्यक्ती तो व्यक्ती त्या समोरच्या त्यांच्या बोलण्यावरून बळी पडतो आणि मग त्याला ते खाजगीत काही उपाय सुचवतात आणि त्याच्याकडनं पैसे उकळण्याचे धंदे यांचे चालू आहेत. या ठिकाणी नाशिक रोड परिसरामध्ये बऱ्याच लोकांना या लोकांनी फसवलेलं आहे. काही लोकांच्या घरी जाऊन नंदीबैलांना पाणी किंवा जेवणासाठी विनवणी करतात आणि त्यांच्या घरचे बाहेर आल्यानंतर जर त्या दाराला कडी लावलेली असेल तर दारात जी काही वस्तू असेल ती उचलून पण पळून जात आहेत ते. या ठिकाणी यांच्या कुठल्या प्रकारचा टेम्पो नसतो, त्यांच्याकडे कोणतंही वाहन नसतं. आपल्याला असं वाटतं की ते पायी पायी चाललेले आहेत. आपल्याला त्यांची दया पण येते की एवढं लांब चालले आहेत, अक्कलकोटला चालले सांगतात किंवा महाकालवरून आले सांगतात. आणि आपल्या आपली संस्कृती म्हणून आपण त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून बघतो की आपली संस्कृती टिकवण्याचं कार्य हे करतायत. आणि ते जेव्हा आपण त्यांना त्या त्यासाठी आपण त्यांना मदत करायला जातो तेव्हा ते आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याविषयीच माहिती सांगून आपल्याला हिप्नोटाईज देखील करतायत. बऱ्याच लोकांचे ज्या पैसे या ठिकाणी गेलेले आहेत. तर मला सगळ्या विनंती करायची की ज्या लोकांना हे लोक दिसतील त्या ठिकाणी त्यांनी स्थानिक पोलीस प्रशासनाला संपर्क करा किंवा एकशे बारा क्रमांकावरती संपर्क करा. या महाराष्ट्रामध्ये ही टोळी खूप लोकांना लुटत आहे. तर याद्वारे आम्ही हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.